बाहो मी चले. अरे आली का?
बेबी, कशी दिसतीये मी?
अरे ते शेणाच्या भीतीला चुन्याचा पोतारा मारल्यावर नाही दिसू राहिलो तू डवळी पट्ट्यात. <laughs>
मग आहेच मी तेवढी छान.
बरं ते सगळं जाऊ दे, मला कशाला बोलवलं एवढं काय काही?
बेबी.
<laughs> अरे एवढी हसरी काय को, मला बी सांग ना.
पागल, हसरी नहीं, मैं रो रही.
हा रोरी? काऊन रोरी?
बेबी, आज मी साडी घातली ना, तर मम्मी बोलत होती तू वयात आली, तुझं लग्न करावं लागेल आता.
घाल तू साड्या होई मला हातावर.
आता मी काय करू बरं?
एक काम कर, त्या बाप्पाला फोन कर आणि सांगून टाक, मग मी याच्याशिवाय राहू शकत नाही म्हणा, याच्याशिवाय मला घास बी जात नाही म्हणा, याच्याशिवाय मी मरून जाईन म्हणा. डायरेक्ट बोल, मी आहे.
हॅलो पप्पा, मला एक मुलगा आवडतो आणि त्याच्यासोबतच लग्न करणार आहे.
अरे वा, माझं बाळ एवढं मोठं झालंय, स्वतःचे डिसिजन स्वतः घेतय. नक्कीच बाळा, तुझ्या मनाने सगळं होईल.
ओके, thank you पप्पा.
काय म्हणले पप्पा?
माझे पप्पा तर हो बोलले, आता तू कर फोन.
मा बाप तर लय समजूतदार आहे, पद्धतशीर. 1 2 3 4 पप्पा. अरे बा. हा हॅलो पप्पा.
हॅलो, तर माझ्या त्यांना कुठं माय घालून राहिला रे?
हा.
मग एक तर चप्पल घेऊन गेला, गाडी घेऊन गेला सर सकाळपासून.
अरे बा, एक क्वार्टर हॅरी पॉटर आहे का डायरेक्ट? बरं ते जाऊ द्या, मी याच्यासाठी फोन केला का मला लग्न करणं आहे.
अरे त्या माझ्या त्यांना तू घरी.
अरे बा, आमची जिरली.